स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार सांडग्यांची भाजी. आता आपण कुकरमध्ये पहिले तेल टाकू, त्याच्यामध्ये जिरे, लसूण, मिरची, कढीपत्ता, कांदा लाल होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकणार आहोत. टमाटर टाकल्यानंतर तेही व्यवस्थित परतून घ्या आणि मग त्याच्यामध्ये आपण हळद, ध धणे पावडर, मिरची पावडर टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स व्यवस्थित मिक्स करा. त्यात थोडंसं पाणी टाका हवं तर मसाला एकत्र येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सांडगे टाकून घेऊ, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्या प्र त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी टाका, कारण काय काहींना ग्रेव्ही आवडते तर काहींना घट्टसर भाजी आवडते. तर मला ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी त्यात थोडंसं जास्त पाणी टाकते. त्यानंतर तुम्ही त्यात मीठ टाका, त्याला व्यवस्थित मिक्स करा. नंतर ती भाजी चांगली शिजवून घ्या आणि त्यानंतर तयार आहे तुमची सांडग्यांची भाजी. Thank you. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.